तर आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याची खीर. चला तर मग सर्वात आधी आपण इन्ग्रेडियंट्स बघूया. Let's start. इथे मी घेतलाय एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा. प्रथम आपण करून घेतलेले आहेत काजू, बदाम आणि पिस्ता. यांना मी भिजवून घेतलेला आणि मग बारीक चॉप केलेला आहे. त्यानंतर मी घेतलेले आहेत मनुके, इथे घेतलेला आहे केसर, यातलं थोडंच अमाऊंट आपण वापरणार आहोत. आणि इथे घेतलेली आहे मी दोन वेलचींची पूड. इथे आहे गुळाची, ऑर्गॅनिक गुळाची पावडर. त्याला लागणार आहे गाईचं तूप. प्रथम आपण दूध कट करून घेते. याची मी साल काढून घेते. साल माझं काढून झालेला आहे. आता यातला जो आतला बियांचा भाग आहे तो सुद्धा आपण रिमूव्ह करणार आहोत. दुधीला आपण बारीक किसून घ्यायचंय. तर आता आपला दुधी भोपळा किसून झालेला आहे. आता आपण याचा वस्त्रगाळ करणार आहोत, जेणेकरून यातलं जे पाणी आहे ते नितळून जाईल. त्यासाठी मी काय केलं, एका टोपावरती एक चाळण ठेवलेली आहे आणि त्यावर मी हे सुती वस्त्र ठेवते आणि या सुती वस्त्रात आपण जे आहे हा दुधी भोपळा घालून याचा वस्त्रगाळ करून घेऊया आणि यातला एक्सेस वॉटर रिमूव्ह करूया. आपला तवा इथे गरम झालेला आहे. आता आपण यामध्ये एक चमचा तूप घालूया. हे शुद्ध देसी गाईचं तूप आहे. तूप चांगलं वितळत आलं की मग आपण यामध्ये ॲड करूया दुधी भोपळा. मंद आचेवर हा दुधी भोपळा तुपामध्ये परतून घेते चांगला. तुम्ही बघू शकताय दुधी भोपळ्याचा कलर जसा आहे तसा फ्रेश राहिलेला आहे, काळपट पडलेला नाहीये. यासाठी मी तुम्हाला एक छानशी टीप देईन, ती म्हणजे दुधी भोपळा किसल्यानंतर लगेचच तो असा तुपावर आपल्याला भाजायचा आहे. जर तुम्ही फार वेळ दुधी भोपळा तसाच ठेवून दिलात तर बाकी मग हा काळा पडण्याची शक्यता असते. आणि आपला दुधी इथे भाजून होतोय मंद आचेवर, तोपर्यंत आपण काय करूया, आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत त्यांना थोडंसं भाजून घेऊ. त्यासाठी मी इथे बारकी कढई घेतलेली आहे, ती चांगली गरम झालेली आहे. त्यामध्ये मी घालते अर्धा चमचा तूप. करूया आपले ड्रायफ्रूट्स. नट्सना आपण थोडंसं परतून घेतल्याने त्यांचा क्रंच आणि जरा वाढतो आणि ते अजून छान लागतात चवीला. सोबतच मी इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे.
आता गरम झालेलं दूध आपण ह्या दुधी भोपळ्यामध्ये ॲड करूया. साधारण मी ते दीड वाटी दूध घेणार आहे. मी दुधी भोपळा तोवर परतून घेतला तुपामध्ये जोवर त्याचा कच्चा स्मेल जात नाहीये. त्यानंतरच आपण यामध्ये दूध ॲड करायचं आहे. आता यात आपण ॲड करूया वेलची पूड आणि थोडंसं केसर. इथे खीर मी सर्वप्रथम थंड करून घेतली. त्यानंतर तुम्ही गुळाची पावडर किंवा किसलेला गूळ घेऊ शकता. गूळ आणि आपली खीर पूर्णपणे एकसंध झालेली आहे. आता आपण तयार झालेल्या या खीरीला गार्निश करून सर्व्ह करूया. तयार झालेली आहे आपली सुंदर अशी दुधी भोपळ्याची खीर, जी पूर्णपणे पौष्टिक आहे. आता यावर मी गार्निश करते थोडेसे dry fruits. Now it is ready to eat. अशाच आणखी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.